नमस्कार मित्रांनो, Tech News या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर टी ई म्हणजे राईट टू एज्युकेशन मार्फत लहान मुलांना मोफत शिक्षण दिले जाते, याबद्दलची प्रवेश प्रक्रिया तसेच वयोमर्यादा आणि महत्त्वपूर्ण कागदपत्रे काय लागणार आहेत ते सर्व पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व लेटेस्ट अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आर टी ईमार्फत लहान मुलांना मोफत शिक्षण दिले जाते, जसे की nursery, junior K G, senior K G तसेच इयत्ता पहिलीमधील विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची फीज भरावी लागत नाही. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालयतर्फे ही नोटीस तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला काढण्यात आली आहे. तुम्ही बघू शकता, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकाकरिता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत सुधारित सूचना. सूचना काय काय आहेत ते आपण सविस्तर बघूया. आर टी ईमार्फत प्रवेश प्रक्रिया ही आज म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला चालू झाली आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख ही चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस इतकी आहे. आजपासूनच हे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरणे चालू झाले आहे. तुम्हा सर्वांना माहीतच असेल, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस याकरिता बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊमधील कलम बारा सीनुसार दुर्बल व वंचित घटकांतील बालकांना स्वयंअर्थसहाय्यित शाळा, विनाअनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा तसेच महानगरपालिका शाळा यामध्ये आर टी ईमार्फत पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येत आहे. या सर्व शाळांकरिता इयत्ता पहिली किंवा पूर्वप्राथमिक वर्ग या स्तरावर पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता पालकांनी वरील वेबसाईटवर अर्ज भरायचे आहेत. ऑनलाईन फॉर्म भरण्याची वेबसाईट ही तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आता पुढे बघा, त्यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे, जसे की वंचित घटकातील बालकांमध्ये कोणत्या प्रवर्गाचा समावेश होतो त्याचा टेबल दिलेला आहे.
तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, वंचित घटकातील प्रवर्ग इथे त्यांनी नमूद केलेले आहेत, जसे की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, तसेच भटक्या जमाती ड आणि इतर मागास वर्ग जसे की ओ बी सी, तसेच विशेष मागास वर्ग एस बी सी व आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास घटक, तसेच एच आय व्ही बाधित किंवा एच आय व्ही प्रभावित बालके, अनाथ बालके तसेच दिव्यांग बालके. त्याचबरोबर आर्थिक वर्षामध्ये पालकांचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी आहे अशा पालकांच्या बालकांचा आर्थिक दुर्बल गटामध्ये समावेश होतो. त्याचप्रमाणे ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही जास्तीत जास्त दहा शाळांची निवड करू शकता. सर्व पालकांनी फॉर्म हा दिलेल्या टाईममध्येच भरायचा आहे. कधीकधी स्लो इंटरनेट तसेच काही टेक्निकल एररमुळे फॉर्म हा अर्धवट राहू शकतो, त्यामुळे होईल तेवढ्या लवकरात लवकर फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. आणि पालकांना प्रवेश प्रक्रियेबाबत काही समस्या असल्यास त्यांनी आर टी ई पोर्टलवर मदत केंद्राची माहिती देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज भरताना पालकांनी सर्व माहिती ही बरोबर भरायची आहे, जसे की तुमचा घरचा पत्ता, विद्यार्थ्याचा जन्मदिनांक, उत्पन्नाचा दाखला, तसेच अपंगाचा दाखला आणि जात प्रमाणपत्र. ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असेल त्यांना पुन्हा अर्ज करता येणार नाहीत. इथे त्यांनी नमूद केले आहे की पालकांनी कोणत्याही प्रकारची कागदपत्रे ही ऑनलाईन अपलोड करू नका. जेव्हा विद्यार्थ्याचे सिलेक्शन होईल तेव्हाच त्याच्या कागदपत्राची पडताळणी केल्या जाईल. आणि फॉर्म हा एकच वेळ भरा. एकपेक्षा जास्त वेळा फॉर्म भरल्यास तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. आता आपण आर टी ई प्रवेश प्रक्रियेदरम्यान लागणारी कागदपत्रे कोणती कोणती आहेत ते बघूया. अत्यंत महत्त्वाचे डॉक्युमेंट म्हणजे आपले ॲड्रेस प्रूफ. यामध्ये तुम्ही रेशनिंग कार्ड देऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही इतरही काही कागदपत्रे आहेत ते तुम्ही ॲड्रेस प्रूफ म्हणून देऊ शकता, जसे की driving licence, light bill, telephone bill, property tax देयक, तसेच घरपट्टी किंवा मतदान ओळखपत्र, तसेच पासपोर्ट. या सर्व डॉक्युमेंट्सपैकी तुमच्याकडे एकही डॉक्युमेंट्स नसेल तर तुम्ही राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुकही देऊ शकता, ते ग्राह्य धरले जाईल.
ॲड्रेस प्रूफकरता तुमच्याकडे यापैकी कुठलेही डॉक्युमेंट्स नसेल तर तुम्ही रेंट ॲग्रीमेंटसुद्धा देऊ शकता, पण तो रेंट ॲग्रीमेंट अकरा महिन्यांचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असायला हवा. जे पालक ॲड्रेस प्रूफ म्हणून रेंट ॲग्रीमेंट देतील त्यांनी लक्षात घ्यायचे आहे की त्या ठिकाणी ॲड्रेस व्हेरिफिकेशन केले जाईल. ॲड्रेस व्हेरिफिकेशन टाईमला त्यांना असे आढळून आले की तुम्ही त्या ॲड्रेसवर राहत नाही, तर विद्यार्थ्याचा प्रवेश मिळाला असल्यास तो रद्द करण्यात येईल. त्यानंतरचे महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट म्हणजे जन्मतारखेचा पुरावा. जन्मतारखेचा पुरावा म्हणून कोणते कोणते कागदपत्रे ग्राह्य धरले जातील ते आपण पाहूया. जसे की ग्रामपंचायत, मनपा तसेच नगरपालिका यांचा दाखला. ते नसल्यास रुग्णालयातील रजिस्टरमधील दाखला किंवा ते नसल्यास अंगणवाडी किंवा बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला. त्याचप्रमाणे आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयनिवेदन ग्राह्य धरण्यात येईल. आता आपण सामाजिक वंचित जात संवर्गातील बालक असल्याचे वडिलाचे किंवा बालकाचे सादर करावयाचे कागदपत्र कोणते कोणते आहेत ते पाहूया. तहसीलदार तसेच उपजिल्हा अधिकारी किंवा उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्गमित केलेला पालकांचा किंवा विद्यार्थ्याचा जातीचा दाखला. जे विद्यार्थी एस सी, एस टी किंवा अदर बॅकवर्ड क्लासमधले असतील त्यांनी कास्ट सर्टिफिकेट द्यायचे आहे. आता आपण आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरिता लागणारा उत्पन्नाचा दाखला बघूया. R T E पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेशाकरिता विद्यार्थ्यांच्या पालकाचे आर्थिक उत्पन्न हे वर्ष दोन हजार तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीस या वर्षात एक लाखापेक्षा कमी असायला हवे. याकरिता एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला तहसीलदाराचा दाखला द्यायचा आहे. उत्पन्नाचा दाखला नसल्यास सॅलरी स्लिप किंवा कंपनीचा किंवा मालकाचा दाखला ग्राह्य धरण्यात येईल. आता आपण जे विद्यार्थी दिव्यांग आहेत त्यांच्याकरिता लागणारे वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा बघूया. जे विद्यार्थी दिव्यांग असतील त्यांनी जिल्हा शल्यचिकित्सक किंवा वैद्यकीय अधिकारी, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र सादर करायचे आहे. या प्रवेश प्रक्रियेदरम्यान विद्यार्थ्याचा तसेच पालकांचा आधार कार्डचा नंबर असणे आवश्यक आहे.
आता आपण जी विद्यार्थी अनाथ आहेत त्यांच्यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहेत ते बघूया. जे विद्यार्थी अनाथ असतील अशा विद्यार्थ्यांचे अनाथालयाची किंवा बालसुधारगृहाची कागदपत्रही ग्राह्य धरण्यात येतील. विद्यार्थी हा अनाथालयात राहत नसेल तर जे पालक त्याचा सांभाळ करतायत त्यांचे हमीपत्र आवश्यक राहील. जे विद्यार्थी अनाथ असतील त्यांना वार्षिक उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. जर विद्यार्थी हा एच आय व्ही बाधित असेल तर त्याला अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे प्रमाणपत्र अनिवार्य राहील. आता आपण घटस्फोटित महिला पालक असल्यास कोणते कागदपत्रे लागणार आहेत ते पाहूया. जसे की न्यायालयाचा निर्णय, तसेच विद्यार्थ्याच्या आईचा रहिवासी दाखला व विद्यार्थी हा वंचित गटातील असल्यास त्याचा किंवा त्याच्या वडिलाचा जात प्रमाणपत्र दाखला लागेल. तसेच विद्यार्थी हा आर्थिक दुर्बल घटकातील असेल तर त्याच्या आईचा उत्पन्नाचा दाखला लागेल. आर टी ई प्रवेश प्रक्रियेकरिता लागणारी ही सर्व डॉक्युमेंट्स होती. याबद्दल तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे गरजू विद्यार्थी असतील त्यांच्यापर्यंतही पोहोचवा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.